वणी मध्ये विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने 1 मे रोजी निषेध. विदर्भ राज्य झालेच पाहिजे ही एकमेव मागणी घेऊन 1 मे रोजी वणी येथे विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विविध घोषणा देऊन आंदोलन छेडले. विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण विदर्भामध्ये विविध प्रकारे आंदोलन करण्यात आलेले आहे. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या नेतृत्वात गेल्या 15 वर्षापासून आपल्या असंख्य समर्थकांसह नाना प्रकारे उग्र आंदोलन आयोजित केलेले आहे. गेल्या डिसेंबर 23 मध्ये विदर्भ राज्य झालेच पाहिजे या मागणी करिता सरकारला करो या मरोचा इशारा दिला होता. खरे तर विदर्भ राज्याची निर्मिती बाबत सन 1938 मध्ये स्वातंत्र्यपूर्वीच झालेल्या नागपूर करारमध्ये उल्लेख असताना अजूनही विदर्भ राज्य वेगळे झाले नाही याची जनतेमध्ये नाराजी आहे. 1947 मध्ये मध्य प्रांत आणि बेरार हे मध्य प्रदेशमध्ये समाविष्ट होते. विदर्भाला पूर्वी बेरार म्हणायचे, त्यानंतर व्हाड म्हणूनही ओळखले जायचे. पुढे 1956 मध्ये सर्व मराठी भाषिक भाग विदर्भासह एकत्र करून मुंबई प्रांत निर्माण करण्यात आला. त्यावेळी आजचे गुजरात राज्यही सोबत होते. त्यानंतर 1 मे 1960 रोजी मराठी द्विभाषिकेच्या धर्तीवर मुंबई प्रांताचे दोन भाग झाले, एक महाराष्ट्र व दुसरे गुजरात. अशावेळी विदर्भाचा मुंबईसह महाराष्ट्र राज्यामध्ये समावेश झाला. तरीही महाराष्ट्रामध्ये पूर्वीच्या व्हाडला विदर्भ या स्वतंत्र नावाने आजही ओळखले जाते. त्याप्रमाणे विदर्भ राज्य व्हावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने वारंवार लढा देऊन सरकारच्या निदर्शनास आणून दिले आहे. सन 2014च्या निवडणुकीमध्ये त्यावेळच्या सरकारने विदर्भ राज्याचा मुद्दा पक्षाच्या जाहीरनामामध्ये समाविष्ट केला होता, परंतु सत्ता मिळाल्यानंतर सरकारने दिलेला शब्द पाळला नाही. त्यामुळे विदर्भ आंदोलन समितीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप यांचे नेतृत्वात डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, प्रभाकर कौंडप्तौनवार, अरुण भाऊ केदार, प्रकाश पोहरे, डॉक्टर रमेश गजबे, रंजना मामर्डे मॅडम, कृष्णा खोपडे, निवलजी, सुधा पावडे, मुकेश मासुरकर इत्यादीने विदर्भात आक्रमकपणे आंदोलन केले. सदर आंदोलन विदर्भातील अनेक नागरिकांनीही सहभाग घेतला होता. त्यावेळी सदर आंदोलनास विदर्भ प्रदेश विकास परिषदेचे अध्यक्ष माजी खासदार दत्ता मेघे यांनी सुद्धा पाठिंबा दर्शविला होता.
त्याशिवाय अनेक संघटनांनी विदर्भ राज्य स्वतंत्र मिळावे या मागणीकरता झालेल्या आंदोलनात सहभाग घेतला होता. परंतु अजूनही विदर्भाची मागणी पूर्ण न झाल्यामुळे विदर्भातील 11 जिल्ह्यातही विविध तालुक्यांमध्ये 1 मे रोजी निषेध दर्शविण्यात आल्याची माहिती News 24ला मिळाली आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथे ही विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन विदर्भ राज्य मिळालेच पाहिजे ही मागणी घेऊन विविध घोषणा देऊन सरकारचा निषेध केला. विदर्भ राज्याची मागणी 100 वर्षांपूर्वीची असताना देखील विदर्भ राज्य मिळाले नाही, म्हणून विदर्भ आंदोलन समिती शाखा वणी तालुक्याच्या वतीने त्यांनी 1 मे या महाराष्ट्र दिनी सरकारचा विरोधात घोषणा देऊन विदर्भवाद्यांनी निषेध दिन पाळला. सदर 1 मेच्या आंदोलनास वणी तालुक्यातील अनेक नागरिक व विदर्भवाद्यांनी सहभाग घेतला होता. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
Vidarbha राज आएगा भाई आएगा,
विदर्भ राज आएगा. जय जय विदर्भ, विदर्भ स्वतंत्र राज्य झाल्याशिवाय थांबणार नाही, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आम्ही सर्व विदर्भवादी या महाराष्ट्र दिनाचा निषेध करतो आहे. कारण एक शासनाचं मन आहे की छोटं कुटुंब सुखी आणि समृद्ध कुटुंब, जर छोटं कुटुंब सुखी आणि समृद्ध होऊ शकते तर मग छोट्या राज्याची कल्पना घेऊन छोटे राज्य जर सुखी आणि समृद्ध झाले तर त्या राज्याचा खूप मोठा विकास होतो.
हे अतिशय संपन्न स्वरूपाचं राज्य होतं. या विदर्भाला वऱ्हाड म्हटलं जायचं, वऱ्हाडाला सोन्याची कुऱ्हाड म्हटली जायचं. असा वैभव संपन्न स्वरूपाचा हा प्रदेश आज देशोधडीला लागला आहे. या ठिकाणी 64 वर्षानंतर विदर्भामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नांचा उलगडा होत नाही आणि विदर्भाचं महाराष्ट्रामध्ये सामील करत असताना जो 28 सप्टेंबर 1954ला करार झाला, नागपूर करार झाला, त्या नागपूर करारानिमित्तानं ज्या 11 कलमी कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं होतं त्याच्यातल्या कुठल्याही कलमाचं आयोजन या ठिकाणी कृतीमध्ये आणलं गेलं नाही. आणि म्हणून आज विदर्भाची अवस्था अतिशय बेकार झालेली आहे. विदर्भामध्ये नक्षलवाद वाढलेला आहे, विदर्भामध्ये बेकारी वाढलेली आहे, विदर्भामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढलेल्या आहे, विदर्भामध्ये सिंचनाचा अभाव निर्माण झालेला.